मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसाला आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी म्हणून धनादेश आणि ऑनलाईन स्वरूपात रक्कम जमा करून अनोखी भेट दिली. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील भाजपा पदाधिकारी यांनी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता मदत म्हणून धनादेश आणि ऑनलाईन स्वरूपात रक्कम जमा करून अनोखी भेट दिली. तसेच आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी वैयक्तिक दोन लाख पन्नास हजारांचा धनादेश दिला. सदरील धनादेश आणि ऑनलाईन रक्कम जमा केलेली मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष प्रमुख श्री रामेश्वर नाईक यांच्याकडे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी तीन लाख सात हजार रुपये सुपूर्द करण्यात आले. मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा वाढदिवस निमित्त केला जाणारा अवाढव्य खर्च टाळून तो पैसा गरीब रुग्णांच्यासाठी तसेच समाजासाठी उपयुक्त पडावा यासाठी आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदतीची हाक दिली. याला प्रतिसाद देत भाजप पदाधिकाऱ्यांनी धनादेश जमा केला होता आणि यास आज मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडे हा धनादेश सुपूर्द करून अनोखी भेट दिली.